नमस्कार मित्रांनो, माझ्या मागे ज्या ट्राफिक बघत आहात, गाड्या ज्या स्लो चाललेल्या आहेत, ह्या खड्ड्यामुळे नाही तर ह्या सानपाडा जुईनगरचा जो ब्रिज आहे, ह्या ब्रिजचा ज्याने कॉन्ट्रॅक्ट घेतला आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी ज्याने ज्याने ही फाईल पुढे सरकवली, ह्यांच्या सगळ्यांचा मैत, ह्या मैतासाठी या सगळ्या गाड्या चाललेल्या आहेत. तुम्ही बघत आहात किती खड्डे पडलेले आहेत. 6 महिने सुद्धा झालेले नाहीत या ब्रिजला आणि एवढे खड्डे पडलेत की प्रवाशांना एवढा त्रास होतोय की एवढा टॅक्स भरून, रोड टॅक्स भरून आणि एवढे टॅक्स भरून सुद्धा ही परिस्थिती असेल तर मुंबईला जाणाऱ्या ब्रिजची एवढी परिस्थिती, घाणेरडी परिस्थिती असेल तर लोकांनी काय करायचं हा विचार सर्वांना येत आहे.
हे दनादन, नुसते दनादन गाड्या आपटत आहेत. तुम्ही बघत आहात केवढे मोठे खड्डे पडलेले आहेत. म्हणजे गाड्यांचे टॅक्स फी भरा आणि खड्ड्यातून गाड्यांची कामही करा. अशा खड्ड्यांमधून गाड्यांचे रॅकचे आणि सॉकर्सवरची कामं निघतात. मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जोपर्यंत ही व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्याप्रमाणे तुम्ही जिओचा रिचार्ज फुकट मिळवण्यासाठी 10-10 जणांना मेसेज करतात, त्याचप्रमाणे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ही व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचलीच पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही अशा गोष्टी सारखं जास्तीत जास्त शेअर करत नाही ना, तेव्हा तोपर्यंत तुमची रस्त्यांची ही अशीच अवस्था अशीच राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या शेवट शेवटला तुम्हाला अजून मोठे मोठे खड्डे दिसतील जे रस्त्याच्या मधोमध पडलेले आहेत. आणि जास्तीत जास्त लोकांना ही व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेअर करता करता चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. जोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत आम्हाला अशा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळणार नाही. मित्रांनो, हे जे दोन खड्डे बघत आहात ते हायवेच्या बरोबर मध्ये पडलेले आहेत. एवढे खड्डे मोठे आहेत की खाली एवढा मोठा खड्डा आहे की एखादी गाडीचा जर टायर अडकला तर तो पूर्ण गाडी पलटी होऊ शकते. एवढे मोठे मोठे खड्डे आहेत. आणि माझ्या मते हे शिगा दिसत त्याच्या खाली गटार लाईन असू शकते असं मला वाटतंय, कारण एवढे मोठे खड्डे आहेत की किती दिवस म्हणजे बरेच दिवस तो खड्डा भरलेला सुद्धा नाही आहे आणि तो खड्डा तसाच वाढत चाललेला आहे.